NMMS या परीक्षेची तयारी करत असताना गणित या विषयाची 20 गुणांची तयारी आणि 20 पैकी 20 गुण कसे मिळतील यासाठी गणिताची तयारी करत असताना गणित या विषयाअंतर्गत येणारा आज दुसरा महत्त्वाचा घटक आपण अभ्यासणार आहोत. मागील लेक्चरला आपण गणितामधील परिमेय संख्या आणि अपरिमेय संख्या यांचा अभ्यास केला. आज आपण या भागात घातांक, इंडायसेस आणि घनमूळ म्हणजे cube root, indices and cube root, घातांक आणि घनमूळ या घटकाचा अभ्यास करणार आहोत. आणि या घटकाचा अभ्यास करत असताना सुरुवात आपण करणार आहोत घातांकांच्या नियमांपासून. विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 8वीच्या NMMS या विषयासाठी 3 महत्त्वाचे विषय सॅटमध्ये येतात. सॅट म्हणजे स्कॉलॅस्टिक ॲबिलिटी टेस्ट, शालेय क्षमता चाचणी आणि शालेय क्षमता चाचणीमध्ये सामान्य विज्ञान, समाजशास्त्र आणि गणित. सामान्य विज्ञान 35 गुणांचं, समाजशास्त्र 35 गुणांचं आणि 20 गुणांचं गणित असतं. आणि 20 गुणांचे प्रश्न खूप अवघड नसतात, अत्यंत सोपे असतात. फक्त सराव म्हणजेच प्रॅक्टिस खूप महत्त्वाची आहे, नियम समजून घेणं महत्त्वाचं आहे, कुठला नियम वापरून उदाहरण सोडवायचं शॉर्टकट ते खूप महत्त्वाचं आहे. आणि म्हणून गणिताचा संपूर्ण लेक्चर शेवटपर्यंत पाहणं खूप महत्त्वाचं आहे. घातांकाचे नियम कोणकोणते हे आपण इयत्ता 8वीत अभ्यासलेत. बघा विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 8वीच्या गणितात सामान्य विज्ञानाचे नियम आपण त्या ठिकाणी अभ्यासलेले आहेत. मग ते नियम कोणते कोणते यांचा पुन्हा एकदा आपण या ठिकाणी परिचय करून घेणार आहोत आणि समजून घेणार आहोत घातांकाचे नियम. मग चला जाऊया पहिल्या नियमाकडे. घातांकाचा पहिला नियम काय? पाया समान असेल तर, बघा लक्षात घ्या, पाया समान असेल, पाया समान असेल तर गुणाकाराची क्रिया करायची असेल, पाया समान असताना गुणाकार ही क्रिया दिलेली असेल तर गुणाकारामध्ये घातांकांची बेरीज होते. शॉर्टकट पद्धतीने आपल्याला असंच लक्षात ठेवायचं आहे, पाया समान असताना गुणाकार करताना घातांकांची बेरीज होते. काय सांगितलं? पाया समान असेल, बेस इक्वल असेल आणि मल्टिप्लिकेशनची त्या ठिकाणी क्रिया करायची असेल आपल्याला तर जे घातांक असतात त्या घातांकांची बेरीज करायची, addition of indices, addition of indices. याचा फॉर्म्युला काय आहे?
एचा एमवा घात गुणिले एचा एनवा घात. बघा ए पाया किती आहे? ए. एचा एमवा घात गुणिले एचा एनवा घात म्हणजेच a raise to m into a raise to n असं असेल तर याचं उत्तर काय येतं? A raise to m plus n, म्हणजे एचा एम अधिक एनवा घात, एचा ए अधिक एम, एचा एम अधिक एनवा घात. म्हणजे बघा पाया समान असताना गुणाकाराची क्रिया करताना घातांकांची दोघांची काय होते? बेरीज. आता एखादं उदाहरण बघूया. उदाहरणार्थ साताचा तिसरा घात गुणिले साताचा पाचवा घात बरोबर साताचा तिसरा घात गुणिले साताचा पाचवा घात बरोबर उत्तर किती येणार? चला कमेंट करा पटापट पटापट. बघा नियम समजला असेल आपल्याला. पाया समान असताना गुणाकाराची क्रिया करताना घातांकांची बेरीज होते. घातांकांची काय होते? बेरीज होते. कमेंट करत ज्याला ज्याला आपलं उत्तर पाठवायचं असेल तो कमेंट बॉक्समध्ये आपल्या समोर कमेंट बॉक्स आहे खाली बघा, कमेंट बॉक्सवर क्लिक करा आणि त्या ठिकाणी उत्तर पाठवा. साताचा कितवा घात येणार? बघा एचा एमवा घात गुणिले एचा एनवा घात, ए जसाचा तसा ठेवायचा म्हणजे इथं 7 जसाचा तसा राहणार पाया, आणि 3 आणि 5 दोघांची बेरीज होणार आणि साताचा कितवा घात येणार? आठवा घात येणार. साताचा कितवा घात येणार? आठवा घात येणार. बघा लक्षात घ्या, घातांकाचा पहिला नियम, पाया समान असेल तर गुणाकार करताना घातांकांची बेरीज होते. पाया समान असलेल्या दोन घातांकित संख्या आपल्याला दिल्या असतील, पाया समान असलेल्या दोन घातांकित संख्या दिल्या असतील, त्यांचा गुणाकार दिला असेल तर घातांक जे असतात दोघांचे त्यांची काय करायची? ॲडिशन करायची, म्हणजे दोघांची बेरीज करून त्या पाया जो आहे त्याच्या डोक्यावर त्या ठिकाणी त्याला मांडायचं. समजला पहिला नियम. दुसरा नियम बघा, सेम असाच असा आहे, फक्त पाया समान असेल, परत सुरुवात तशीच आहे. पाया समान असताना भागाकाराची क्रिया असेल, कोणती क्रिया असेल? भागाकाराची क्रिया करायची असेल तर घातांकांची वजाबाकी होते. घातांकांची वजाबाकी म्हणजे सबट्रॅक्शन आपल्याला त्या ठिकाणी करावं लागतं. हा दुसरा नियम सेम आहे, फक्त गुणाकाराच्या जागेवर भागाकार आलेला आहे तर बेरजेच्या जागेवर वजाबाकी आलेली आहे. म्हणजे गुणाकारामध्ये घातांकांची बेरीज होते, भागाकारामध्ये घातांकांची वजाबाकी होते. याचा फॉर्म्युला काय, याचं सूत्र काय? सेम तसंच तसं एचा एमवा घात गुणाकाराच्या ऐवजी भागिले एचा एनवा घात बरोबर एचा एम वजा एनवा घात.
एचा यम वजा एन वा घात. दुसरा नियम समजला का बघा. एचा यमवा घात म्हणजे पाया ए असलेल्या संख्येचा यमवा घात आहे, त्याला भागिले पाया ए असलेल्या संख्येचा एनवा घात आहे, तर एचा यम वजा एनवा घात असेल. फॉर एक्झाम्पल बघूया, एक एक्झाम्पल समजून घेऊया. तेच उदाहरण आपण घेऊ. समजा साताचा तिसरा घात भागिले साताचा पाचवा घात म्हणजे साताचा 3 वजा पाचवा घात म्हणजे साताचा ऋण दुसरा घात. हे जे उदाहरण उलट असेल तर बघा, साताचा पाचवा घात भागिले साताचा तिसरा घात बरोबर साताचा 5 वजा 3 म्हणजे साताचा कितवा घात, दुसरा घात. बघा लक्षात घ्या आता काय त्याच्यात आणि याच्यात काय फरक आहे, याच्यात आणि याच्यात काय फरक आहे. खूप उशिराने उत्तर आपण पाठवत आहे. कमेंट करायचं असेल तर पटापट कमेंट करायचं. उदाहरण आपण ज्यावेळेस सोडवतो त्यावेळेस बघा, साताचा तिसरा घात भागिले साताचा पाचवा घात भागिले म्हणून साताचा 3 वजा पाचवा घात. 5 मोठा आहे, 3 लहान आहे, तीनातून 5 जात नाही, पाचातून 3 वजा केले 2 आलं. मोठ्या संख्येचं उत्तर द्यायचं. वजाबाकीचा नियम पाळायचा. वजाबाकीचा नियम काय आहे? मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करून मोठ्या संख्येचं चिन्ह उत्तराला द्यायचं. इथं तीनापेक्षा 5 मोठा आहे, बरोबर, म्हणून तीनामधून 5 जात नाही, पाचामधून 3 वजा केले 2 उरले, पाचाचं मोठ्या संख्येचं चिन्ह ऋण आहे म्हणून साताचा ऋण दुसरा घात. इथं बघा, साताचा पाचवा घात भागिले साताचा तिसरा घात बरोबर साताचा 5 वजा तीनावा घात. 5 मोठा आहे, पाचातून 3 गेले धन 2 आलं, कारण पाचाला धनचिन्ह आहे म्हणून असे दोन भाग याच्यात येतात. एकदा धनचिन्ह पण येऊ शकतं, एकदा ऋणचिन्ह पण येऊ शकतं. हा दुसरा नियम घातांकाचा. चला तिसऱ्या नियमाकडे जाऊया. बघा तिसरा नियम काय सांगतो आपल्याला समजून घेऊया. घातांकाचा तिसरा नियम, एचा यमवा घात आणि त्या घाताचा एनवा घात. एकाच संख्येला दोन घातांक दिले. याला वाचतात कसं लक्षात घ्या. एच्या यमव्या घाताचा एनवा घात, एच्या यमव्या घाताचा एनवा घात, घाताचा घात. नियम काय आहे? घाताचा घात दिला असेल, घाताचा घात दिला असेल म्हणजे डबल घातांक असेल तर दोन्ही घातांकांचा गुणाकार करावा. दोन्ही घातांकांचा काय करावा? गुणाकार. म्हणजेच ए चा यम गुणिले एन वा घात, यम आणि एन दोघांचा गुणाकार होईल आणि एच्या डोक्यावर यम आणि एन दोघांचा गुणाकार जितका असेल तितकं उत्तर आपल्याला त्या ठिकाणी लिहावं लागेल. पाया सेम ठेवायचा आहे, पाया सेम ठेवायचा आहे. फॉर एक्झाम्पल एक उदाहरण समजून घेऊया बघा. फॉर एक्झाम्पल तीनाच्या पाचव्या घाताचा दुसरा घात. बघा नियम तुमच्या समोर आहे, नियमाचं काटेकोर पालन करा. एच्या जागेवर 3 आलेला आहे, यमवा घातांक म्हणजे पाचवा घातांक आहे, एनवा घातांक म्हणजे दुसरा घातांक आहे. सांगा याचं उत्तर काय येईल? तीनाचा टिंब टिंबवा घातांक. चला कमेंट करा पटापट पटापट. तीनाचा कितवा घातांक उत्तर येणार? तीनाच्या पाचव्या घाताचा. बघा वाचायचं कसं, तीनाच्या पाचव्या घाताचा दुसरा घात, तीनाच्या पाचव्या घाताचा दुसरा घात. काय करायचं, घाताचा घात दिला असेल तर दोन्ही घातांकांचा काय करायचा गुणाकार, आणि गुणाकाराचं जे उत्तर आहे ना ते घातांकाच्या ठिकाणी त्या ठिकाणी मांडावं. चला कमेंट करा पटापट पटापट. हे झाले तीन नियम. चला पाठवा पटापट पटापट कमेंट बॉक्समध्ये उत्तर कोणाकोणाला येतं. तिसऱ्या नियमाच्या उदाहरणाचं उत्तर. जाऊया पुढच्या चौथ्या नियमाकडे. चौथा नियम बघा. चला कमेंट केलं का उत्तराचं बघा. चला तीनाचा कितवा घात, दोन्ही घातांकांचा गुणाकार करायचा, मल्टिप्लिकेशन करायचं. घातांक कोणते कोणते? 5 आणि 2. पाया सेम ठेवायचा जसा तसा. 5 आणि 2चा गुणाकार किती येणार तो या तीनाच्या घातांकाच्या ठिकाणी लिहायचं. 5 दुने 10 म्हणजे तीनाचा कितवा घात? दहावा घात. तीनाचा दहावा घात. चौथा नियम बघा. सुयोग लाड 10, ओके, काही हरकत नाही. चौथा नियम बघा, घातांकाचा चौथा नियम. एचा ए गुणिले बी चा एमवा घात, ए गुणिले बी चा एमवा घात बरोबर. आणि पाचवा नियम सेम असाच आहे, ए भागिले बी चा एमवा घात बरोबर किती. चौथा आणि पाचवा नियम बघा, याच्यात दोन्ही संख्या वेगवेगळ्या आहेत, पाया भिन्न आहे, पाया भिन्न आहे, दोन संख्यांचा गुणाकार आहे. इथं काय दिलं आपल्याला, दोन संख्यांचा गुणाकार.
दोन भिन्न भिन्न संख्यांचा गुणाकार. इथं काय दिलंय? दोन भिन्न संख्यांचा भागाकार. आणि या गुणाकाराचा घातांक एकत्र दिलाय, या गुणाकाराचा घातांक एकत्र दिलाय, या भागाकाराचा घातांक एकत्र दिलाय. एकत्रितपणे बघा, या दोन्ही संख्यांचा जो भागाकार आहे त्याचा घातांक एम आहे, या दोन्ही संख्यांचा जो गुणाकार आहे त्याचा घातांक एम आहे. तर मग या नियमात काय करायचं असतं, तो जो घातांक दोघांना कॉमन आहे तो दोघांना वेगवेगळा करून द्यायचा, डिवाइड करून द्यायचा, दोघांच्या सेपरेट सेपरेट करायचं. शेख बरोबर आहे उत्तर. एचा कितवा घात एमवा घात गुणिले बी चा पण कितवा घात एमवा घात. म्हणजे हा जो कॉमन इंडेक्स या ठिकाणी आपल्याला दिसतोय, हा जो कॉमन घातांक दिसतोय, हा ए ला पण द्यायचा आणि हा बी ला पण द्यायचा, सेपरेट करायचा. A raise to m into b raise to also m, म्हणजे एचा एमवा घात आणि बीचा पण एमवा घात. इथं पण तसंच करायचं. हा जो कॉमन घातांक आहे, कॉमन इंडेक्स दिसतोय आपल्याला एम, हा ए रेस टू एम लिहायचा divided by a raise to m, दोघांचा सेपरेट करायचा, म्हणजेच एचा एमवा घात भागिले बीचा पण एमवा घात, एचा पण एमवा घात बीचा पण एमवा घात, म्हणजेच a raise to m divided by b raise to also m. सहावा नियम बघा, कोणत्याही संख्येचा घातांक एक असेल, कोणत्याही संख्येचा घातांक एक असेल तर उत्तर काय येतं? उत्तर तीच संख्या येते. म्हणजेच एचा एकवा घात बरोबर ए, एचा पहिला घात, एचा पहिला घात उत्तर काय येणार ए, दोनाचा पहिला घात उत्तर काय येणार 2, साताचा पहिला घात उत्तर काय येणार 7, शंभरचा पहिला घात उत्तर काय येणार 100. म्हणजे कोणत्याही संख्येचा घातांक एक असेल तर त्या घातांकित संख्येची किंमत म्हणजे उत्तर तीच संख्या त्या ठिकाणी येते. हा झाला सहावा नियम. सातवा नियम बघा काय, संख्येचा घातांक 0 असेल तर, कोणत्याही संख्येचा घातांक 0 असेल तर त्या घातांकित संख्येची किंमत, नेहमी 1 असते. जर संख्येचा घातांक 0 असेल तर त्या संख्येची किंमत 1 असते. म्हणजे ए रेस टू 0, एचा शून्यावा घात, उत्तर काय येतं? 1. म्हणजे संख्या कोणती पण घ्या, फॉर एक्झाम्पल उदाहरणार्थ 125चा शून्यवा घात, उत्तर काय येणार? 1. 1215चा शून्यवा घात, उत्तर काय येणार? 1. तुम्ही किती मोठी संख्या घ्या, 25,622 या संख्येचा घातांक 0 असेल तरी तिचं उत्तर किती येणार? 1. म्हणजे ज्या संख्येचा घातांक 0 आहे त्या संख्येची घातांकित संख्येची किंमत नेहमी 1 असते. हा झाला सातवा नियम. बघा लक्षात घ्या, 4, 5 पहिले 3 नियम, चौथा पाचवा नियम मिळता जुळता आहे, गुणाकार आणि भागाकारामध्ये फरक आहे. सहावा नियम घातांक 1 असलेल्या संख्येचा आहे, सातवा नियम घातांक 0 असलेल्या संख्येचा आहे. आता आठवा आणि शेवटचा नियम बघूया. आठवा आणि शेवटचा नियम, एखाद्या संख्येचा घातांक ऋण असेल तर ऋण घातांक धन करण्यासाठीचा नियम, धन करण्यासाठीचा नियम. एखाद्या संख्येचा घातांक ऋण असेल, मायनस असेल तर त्याला प्लस कसा करायचा त्या बाबतीतला नियम. तर याचा नियम काय बघा, जो पाया असेल त्या पायातील संख्येचा व्यस्त म्हणजे ज्याला इंग्रजीच्या भाषेत रेसिप्रोकल म्हणतो आपण, कोणाचा रेसिप्रोकल घ्यायचा? बेसचा, म्हणजे पायाचा रेसिप्रोकल घ्यायचा, घातांक आपोआप धन होतो. म्हणजे बघा काय, एचा एम ऋण एम वा घात, एचा ऋण एम वा घात म्हणजे ए रेस टू मायनस एम असेल तर काय करायचं, या एच्या छेदामध्ये, या एच्या डिनॉमिनेटरमध्ये 1 असतो. कुठल्याही पूर्णांक संख्येच्या छेदामध्ये म्हणजेच डिनॉमिनेटरला 1 असतो, ते एकाला वरती आणायचं आणि एच्या डोक्यावर धन एम लिहायचा. म्हणजे याचा अर्थ लक्षात घ्या, मायनस घातांक प्लस करायचा असेल तर छेदामध्ये असलेली संख्या अंशस्थानी लिहायची आणि अंशस्थानी असलेली संख्या छेदस्थानी लिहायची आणि मायनस एमचा प्लस एम करायचा. फॉर एक्झाम्पल 2-3 प्रकारचे उदाहरण आपण बघू. तीनाचा ऋण दुसरा घात म्हणजे काय होणार, पहिले या तीनाला 1/3 असं लिहून घ्यायचं आणि त्याच्या डोक्यावर धन 2 लिहायचं. आता अपूर्णांक संख्या असेल तर उदाहरणार्थ 5/4 आणि याचा ऋण तिसरा घात असेल तर काय करायचं, पायामध्ये जी संख्या तिचा रेसिप्रोकल म्हणजे व्यस्त घ्यायचा, म्हणजे 4 वरती जाऊ द्यायचा, 5 खाली येऊ द्यायचा आणि दोघांच्या डोक्यावर कॉमन 3 धन कॉमन 3 घ्यायचा. येतंय का लक्षात बघा. आता एखादी संख्या मुळातच अशी दिली असेल 1/5चा ऋण दुसरा घात आहे, 1/5चा ऋण दुसरा घात आहे, तर त्याला आपण काय करायचं 5/1 करायचा. 1/5ला काय करायचं 5/1 आणि त्याच्या डोक्यावर धन 2 लिहायचं. या पद्धतीने घातांकाचे 8 नियम या ठिकाणी आज समजून घेतले बघा आपण. 8 नियम जर व्यवस्थित आपल्याकडे असतील, यांची जास्तीत जास्त प्रॅक्टिस आपली असेल, कुठला नियम कसा वापरायचा हे जर आपल्याला व्यवस्थित समजत असेल तर घातांक आणि घनमूळ या घटकावर आधारित कुठलाही प्रश्न परीक्षेत आला तर तो आपण सहजपणे त्या ठिकाणी सोडवू शकतो. काही नमुना दाखल सराव प्रश्न आपण समजून घेऊया. या घटकावर आधारित काही नमुना सराव प्रश्न समजून घेऊया. सराव प्रश्न पहिला प्रश्न बघा, पाचाचा तिसरा घात गुणिले पाचाचा दुसरा भाग भागिले पाचाचा दुसरा घात बरोबर किती? ऑप्शन नंबर 1 25, ऑप्शन नंबर 2 125, ऑप्शन नंबर 3 625, ऑप्शन नंबर 4 5. बघा आता अशा पद्धतीचे प्रश्न NMMच्या परीक्षेला विचारले जातात. काही नमुना सराव प्रश्न आज आपण या ठिकाणी समजून घेऊया. अजून याच घटकावर आधारित अजून काही नमुना सराव प्रश्न आपण पुढील लेक्चरला त्या ठिकाणी अभ्यासू. आज काही मोजके एक दोन प्रश्न या ठिकाणी समजून घेऊया. पहिला प्रश्न बघा, पाचाचा तिसरा घात गुणिले पाचाचा दुसरा घात भागिले पाचाचा दुसरा घात.
काय होणार याच्यात लक्षात घ्या. दोन घातांकाचे नियम आपल्याला वापरायचे आणि उत्तर काढायचं. ते कसं काढायचं ते बघा. अंशस्थानी गुणाकार आहे, अंशस्थानी गुणाकार आहे, 5चा 3 अधिक 2 पाचवा घात होणार. छेदस्थानी 5चा दुसरा घात जसाच्या तसा राहणार. बघा पहिला नियम वापरला आपण, पाया समान असताना घातांकांची काय करायची बेरीज गुणाकारामध्ये, वरती गुणाकार आहे म्हणून हा घातांक 3, हा घातांक 2, 5चा पाचवा घात आला, खाली 5चा दुसरा घात जसा तसा. आता नियम दुसरा, पाया समान असताना भागाकाराची क्रिया करताना घातांकांची वजाबाकी होते, म्हणजेच 5चा 5 वजा 2 घात म्हणजेच 5चा कितवा घात, तिसरा घात, आणि 5चा तिसरा घात म्हणजे 5 गुणिले 5 गुणिले 5, काय उत्तर येणार बघा, 5 5 25, 25 गुणिले 5 म्हणजे 125 हे आपलं उत्तर असेल. 5 गुणिले 5 गुणिले 5 म्हणजे 125 हे आपलं त्या ठिकाणी काय असेल, उत्तर असेल. अजून काही नमुना प्रश्न आपण समजून घेऊया बघा. दुसरा प्रश्न, 1.5 आणि याचा वर्ग आपल्याला करायचा आहे, तर तो किती असेल साधारणतः. 1.5चा वर्ग आपल्याला दिला आहे 2.25, 2.25, तर 0.15चा वर्ग किती असेल. 1.5चा वर्ग 2.25 आहे, तर 0.15चा वर्ग किती असेल असा जर प्रश्न आपल्याला विचारला तर आपण उत्तर काय आणि कसं द्यायचं. घातांक आहे, इंडायसेस किती दिलाय 2, 1.5 गुणिले 1.5 असं आपण करणार, बरोबर. 1.5 गुणिले 1.5चा गुणाकार केला तर 2.25 येतो. आता 0.15 बघा, 1.5 गुणिले 1.5 केलं, 15 गुणिले 15 225 होतात. याच्यातलं दशांश चिन्हाच्या उजवीकडे एक घर, याच्यातलं एक घर म्हणून दोन घर सरकून दशांश चिन्ह दिले. इथं पण 15च आहे, म्हणजे याचं पण उत्तर 225 येणार, परंतु याच्यात दोन घर आहेत म्हणजे 0.15 गुणिले 0.15 म्हणजे हे दोन आणि हे दोन चार घरं होतात. आपल्याकडे इथं 3 आहेत, इथं 0 ठेवावं लागेल, इथं दशांश चिन्ह द्यावं लागेल आणि इथं 0.0225 हे आपल्या याचं उत्तर येणार. असे काही प्रश्न वेगवेगळ्या पद्धतीचे विचारले जातात. अजून एक प्रश्न बघूया आपण.
ऋण 343, लक्षात घ्या, प्रश्न तिसरा, ऋण 343चा, ऋण 343चा 1/3 घात, 1/3 घात बरोबर 7चा टिंबटिंब घात, 7चा टिंबटिंब घात. बघा आता काय करायचं आपल्याला, ऋण 343 आणि याचा 1/3 घात, 1/3 घात, तर 7चा कितवा घात येणार, 7चा कितवा घात येणार. आता लक्षात घे, इथं मायनस चिन्ह पाहिजे, इथं मायनस चिन्ह आहे म्हणून. आता ऋण 343 हा काय आहे, ऋण 343 म्हणजेच ऋण 7चा तिसरा घात, बरोबर. आणि ह्या ऋण 7च्या तिसऱ्या घाताचा पुन्हा एकदा 1/3 घात, म्हणजेच काय, ऋण 7चा 3 गुणिले 1/3 घात, म्हणजे हा 3 3 काय झाला कॅन्सल, म्हणजेच ऋण 7चा कितवा घात, पहिला घात, म्हणून इथं उत्तर काय येणार, 1 येणार बघा. तर अशा पद्धतीने घातांकाचे नियम आणि घातांकाच्या नियमावर आधारित काही मोजके सराव प्रश्न आपण या ठिकाणी समजून घेतले आज या भागात. अजून काही सराव प्रश्न घेऊन पुन्हा एकदा आपण भेटू पुढील लेक्चरला. तोपर्यंत घातांकाच्या नियमांची तयारी करून ठेवा. घातांकाचे नियम कसे आहेत, कोणते आहेत आणि त्यांचा वापर करण्यासाठी आपल्याला नेमकं काय करावं लागेल हे नीट समजून घ्या. गुणाकार असेल तर घातांकांची बेरीज करतात, भागाकार असेल घातांकांची वजाबाकी करतात. एका घाताचा परत दुसरा घात दिला असेल तर गुणाकार करतात. दोन संख्यांच्या गुणाकाराचा घात दिला असेल तर तो दोघांना त्या ठिकाणी वाटून देतात. भागाकाराचा घातांक दिला असेल तर अंश आणि छेद दोघांना तो घातांक देतात. शून्य घातांकाचं उत्तर 1 असतं, एक घातांकाचं उत्तर तीच संख्या असते. ऋण घातांक धन करायचा असेल तर पायामध्ये जी संख्या असते तिचा गुणाकार व्यस्त म्हणजे रेसिप्रोकल घ्यायचा आणि ऋण घातांकाला धन करायचा. या सगळ्या नियमांचं व्यवस्थित पाठांतर करून ठेवा, व्यवस्थित तयारी करून ठेवा. पुन्हा आपण भेटू पुढील लेक्चरला अजून काही सराव प्रश्न घेऊन. तोपर्यंत ओके, बाय.